श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस हा तुम्हाला आनंदाचा आणि आरोग्याचा जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे आळंदीची वारी, त्यानिमित्त आज आपण श्री ज्ञानेश्वर माऊली यांचा हरिपाठ पठण करणार आहोत. श्री स्वामी समर्थ. सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, करकटेवरी ठेवूनिया, तुळशी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. देवाची या द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेग करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुना, द्वारकेचा राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. चहुवेदी जान साही शास्त्री कारण, अठराई पुराणे हरिसी गाती. मंतुनी नवनीता तैसे घे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमा न घाली मन. ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. त्रिगुण असार निर्गुण हे सार, सारासार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अगुण, हरिविने मन व्यर्थ जाये. अव्यक्त निराकार नाही ज्या आकार, जेथोनी चराचर त्यासी भजे. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मानी पुण्य होय. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. भावे विन भक्ती भक्ती विन मुक्ती, बळे विन शक्ती बोलू नये. कैसेन दैवत प्रसन्न त्वरित, उगारा हे निवांत शिनसी वाया. सायासे करीसी प्रपंच दिन निशी, हरिसी न भजसी कवन्या गुणे. ज्ञानदेव म्हणे हरी जप करणे, तुटले धरणे प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावे विन देव न कळे निसंदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. तपे विन दैवत दिदल्या विन प्राप्त, गुंजे विन हित कोण सांगे. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरुणोपाय.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. साधुबोध झाला तो निरोनिया ठेला ठाईच मुराला अनुभवे. कापुराचे वाती उजळले ज्योती ठाईच समाप्ती झाली जैसी. मोक्षरेख आला भाग्ये विनटला साधूचा अखिला हरिभक्त. ज्ञानदेव गोडी संकती सज्जनी हरी दिसे जनी वनी आत्मतत्वी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. पर्वताप्रमाणे पातक करणे वज्रलेप होणे अभक्तासी. नाही जासी भक्ती ते पतित अभक्त हरिसी ने भजत दैव हत. अनंत वाचाळ बरळती बरळ त्या कैचा दयाळ पावे हरी. ज्ञानदेवा प्रमाण आत्मा हा निधान सर्वांघटी पूर्ण एक नांदे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. संतांचे संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा आत्मा जो शिवाचा राम जप. एक तत्व नाम साधिती साधन द्वैताचे बंधन न बाधिजे. नामामृत गोडी वैष्णवा लाधली योगिया साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला उद्धवा लाधला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. विष्णुविने जप व्यर्थ त्याचे ज्ञान रामकृष्णी मन नाही ज्यांचे. उपजोनी करंटा नेने अद्वय वाटा रामकृष्णी पैठा कैसा होय. द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान तया कैचे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान नाम पाठ मौन प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया हरिविन धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक नामे तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे परंपरा त्यांचे कुळ शुद्ध. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा पुण्याची गणना कोण करी. हरी उच्चारणी अनंत पापराशी जातील लयाशी क्षण मात्रे. तृण अग्नी मेळे समरस झाले तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र पै अगाध पळे भूत बाधा भेने याचे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ, न करवे अर्थ उपनिषदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. तीर्थव्रत नेम भावे विन सिद्धी, वायाची उपाधी करीशी जना. भावबळे आकळे एरवळी नाकळे, करतळी आवळे तैसा हारी. परियाचा रवा घेता भूमीवरी, यज्ञ परोपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण, दिदले संपूर्ण माझे हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. समाधी हरीची समसुखे विन, न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव अन्य नाही दुजे, एका केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी सिद्धी निधी अवघीच उपाधी, जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेवी रम्य रमले समाधान, हरीचे चिंतन सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्य सत्यमित हरिपाठ जासी, कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंतराशी तप, पापाचे कळप पळती पुढे. हरी हरी मंत्र हा शिवाचा, म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेव पाठ नारायण नाम, पाविजे उत्तम निजस्थान. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक नाम हरी द्वैत नाम दुरी, अद्वैत कुसरी विरळा जाणे. समबुद्धी घेता समान श्रीहरी, शमदमावरी हरी झाला. सर्वांघटी राम देहादेही एक, सूर्यप्रकाशक सहस्त्ररश्मी. ज्ञानदेवा चित्ती हरिपाठ नेमा, मागिलिया जन्मा मुक्त झालो. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिनाम जपे तो नर दुर्लभ, वाचेशी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली, तयासी लाधली सखळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निवाले साधू संगे. ज्ञानदेव नाम रामकृष्ण ठसा, येणे दशदिशा आत्मा राम. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिपाठ कीर्ती मुखे जरी गाय, पवित्राची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तपन्नीला मूप, चिरंजीव अल्प वैकुंठी नांदे. मातृपितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊनी ठेले. ज्ञान गूढ गम्य ज्ञानदेवा लाधले, निवृत्तीने दिधले माझे हाती. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. हरिवंश पुराण हरिनाम कीर्तन, हरिविन सौजन नेने काही. त्या नरा लाधले वैकुंठ जोडले, सकळ घडले तीर्थाटन. मनोमार्गे गेला तो तेथे मुकला, हरिपाठी स्थिरावला तेची धन्य.
ज्ञानदेव गोडी हरिनामाची जोडी, रामकृष्ण आवडी सर्व काळ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. नाम संकीर्तन वैष्णवाची जोडी, पापे अनंत कोडी गेली त्यांची. अनंत जन्मांचे तप एक नाम, सर्व मार्ग सुगम हरिपाठ. योग याग क्रिया धर्माधर्म माया, गेले ते विलया हरिपाठी. ज्ञानदेवा यज्ञ याग क्रिया धर्म, हरिविन नेम नाही दुजा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविन धर्म, वाऊगाची श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांत चिठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेव मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळ गोत्र वर्जियेले. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. काळवेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरती. रामकृष्ण नाम सर्व दोषाहरण, जड जीवा तारण हरी एक. हरिनाम सार जीवा या नामाची, उपमा त्या देवाची कोण वाणी. ज्ञानदेवा सांग झाला हरिपाठ, पूर्वजा वैकुंठ मार्ग सोपा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ, लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी, भक्ती मुक्ती चारी घरी त्यांच्या. हरिविन जन्म नरकची पैजाना, यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीशी चाड, गगनाहुनी वाड नाम आहे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. 7 5 3 दशकांचा मेळा, एक तत्वी कळा दावी हरी. तैसे नवे नाम सर्वत्र वरिष्ठ, तेथे काही कष्ट न लागती. अजपा जपणे उलट प्राणाचा, तेथेही मनाचा निर्धार असे. ज्ञानदेवा जिने नामे विन व्यर्थ, रामकृष्णी पंथ क्रमी येला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जप तप कर्म क्रिया नेम धर्म, सर्वांघटी राम भाव शुद्ध. न सोडी हा बाहो टाकी रे संदेहो, रामकृष्ण टाहो नित्य फोडी. जाती वित्त गोत कुलशील मात, भजका त्वरित भावयुक्त. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. जाणीव नेणीव भगवंती नाही, हरी उच्चारणी पाही मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा, तेथे कळी काळाचा रिग नाही. तेथील प्रमाण नेनवे वेदांसी, ते जीव जंतुशी केवी कळे. ज्ञानदेवा फळ नारायण पाठ, सर्वत्र वैकुंठ केले असे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. एक तत्व नाम दृढ धरी म्हणा, हरिसी करुणा येईल तुझी. ते नाम सोपे रे रामकृष्ण गोविंद, वाचे शी सदद जपे आधी. नामा परते तत्व नाही रे अनंता. वाया अनेका पंथा जाशील झनी. ज्ञानदेव मौन जप माळ अंतरी. धरोनी श्रीहरी जपे सदा. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी. सर्व सुख गोडी साही शास्त्रे निवडी. रिकामा अर्धगडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार. वाया एरजार हरिविन. नाम मंत्र जप कोटी जाईल पाप. रामकृष्णी संकल्प धरुनी राहे. निजवृत्ती हे काढी सर्व माया तोडी. इंद्रिया सवडी लपू नको. तीर्थीव्रती भाव धरी रे करुणा. शांती दया पाहुना हरी करी. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. समाधी संजीवीन हरिपाठ. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी. अभंग हरिपाठ असती 28. रचिले विश्वासे ज्ञानदेवे. नित्यपाठ करी इंद्रायणी तिरी. होय अधिकारी सर्वता तो. असावे एकाग्री स्वस्थ चित्तमनी. उल्हासे करुणी स्मरावा हरी. अंतकाळी तैसा संकटाचे वेळी. हरी त्या सांभाळी अंतर्बाह्य. संत सज्जनानी घेतली प्रचिती. आळंदी मंदमती केवी तरे. श्री गुरु निवृत्ती वचन ते प्रेमळ. तोषला दात्काळ ज्ञानदेव. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी. कोणाचे हे घर हा देह कोणाचा. आत्मा राम त्याचा तोची जाणे. मी तू हा विचार विवेकी शोधावा. गोविंदा माधवा याची देही. देही ध्याता ध्यान त्रिकुटी वेगळा. सहस्त्रवदळी उगवला सूर्य तैसा. ज्ञानदेव म्हणे नयनाची ज्योती. या नावे रूपी ती तुम्हे जाना. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी. नाम संकीर्तन साधन पै सोपे. जळतील पापे जन्मांतरीचे. न लगती सायास जावे वनांतरा. सुखे येतो घरा नारायण. ठाईच बैसोनी करा एकचित्त. आवडी अनंत आळवावा. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा. मंत्र हा जपावा सर्व काळ. याविना अनेक सता साधन. वहा तसे आन विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी. शहाणा तो धनी घेतो येते. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी. देवाची या द्वारी उभा क्षणभरी. तेने मुक्तिचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेग करी. वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा. द्वारकेच्या राणा पांडवा घरी. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा. पुण्याची गणना कोण करी. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराजगुरु. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराजगुरु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री ज्ञानेश्वर माऊली महाराज की जय. श्री संत तुकाराम महाराज की जय.